रोहित विराटचं खेळणं गेलं लांबणीवर. ऑस्ट्रेलियाविरुद्ध वन डे मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा, रोहित विराट यांना मिळाली नाही संधी. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली I P L दोन हजार पंचवीसपासून क्रिकेटच्या मैदानापासून दूर आहेत. त्यामुळे टी ट्वेंटी आणि कसोटी निवृत्तीनंतर रोहित शर्मा आणि विराट कोहली यांना पुन्हा मैदानावर खेळताना पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तर भारतीय संघ ऑक्टोबरमध्ये ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार आहे. या दौऱ्यासाठी बी सी सी आयने भारतीय संघाची घोषणा केली असून रोहित विराटला पाहण्यासाठी चाहत्यांना अजून वाट पाहावी लागणार आहे. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणारे भारतीय संघाचे हे दोन स्टार फलंदाज आता फक्त वन डे क्रिकेटमध्ये खेळताना दिसणार आहेत. दोघंही ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेत खेळण्याची अपेक्षा आहे. पण याआधी दोघेही अ संघाच्या एकदिवसीय मालिकेत खेळण्याची चर्चा होती. पण संघ जाहीर केल्यानंतर या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. तर वरिष्ठ संघाच्या वन डे मालिकेपूर्वी भारत आणि ऑस्ट्रेलिया अ संघात वन डे मालिका खेळवली जाणार आहे. यासाठी बी सी सी आयने भारत अ संघाची घोषणा केली आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्याची तयारी करण्यासाठी रोहित शर्मा या मालिकेत सहभागी होऊ शकतो अशी चर्चा होती. त्यामुळे सर्वांच्या नजरा या संघ निवडीवर होत्या. पण या तीन सामन्यामध्ये विराट कोहलीने देखील खेळावं अशी मागणी होती. आता भारतीय चाहत्यांना विराट आणि रोहितच्या आगमनासाठी थेट ऑस्ट्रेलिया दौऱ्याची वाट पाहावी लागेल. ही मालिका ऑक्टोबरच्या अखेरीस खेळवली जाईल. परंतु केवळ विराट आणि रोहितच नाही तर श्रेयस अय्यरचीही या अ संघाविरुद्ध मालिकेत संघात निवड करण्यात आली नाही. अ संघाविरुद्ध मालिकेसाठी श्रेयस अय्यर संघाचे नेतृत्व करेल अशी चर्चा होती. मात्र प्रत्यक्षात चित्र वेगळंच आहे. या सिरीजसाठी रजत पाटीदार आणि तिलक वर्मा यांना संघाची धुरा सांभाळण्यास मिळालेली आहे. तर विराट कोहली आणि रोहित शर्मा आपणास आत्ताही खेळताना दिसणार नाहीत. तर विराट कोहली आणि रोहित शर्मा मेन ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरतीच खेळताना आपणास दिसणार आहेत.